सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी, आजचा महाराष्ट्र.
दिनांक 3 ऑगस्ट रोजी मौजे भिनार येथे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख तथा माजी आमदार रुपेश म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त भिवंडी तालुक्यातील 100 महिलांना साड्या व 250 महिलांना अन्नधान्य किटचे वाटप शिवसेना आदिवासी कक्ष ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष माननीय महादेव आंबो घाटाळ यांनी कार्यक्रम आयोजित केले. यावेळी कार्यक्रमाकरिता उपस्थित मान्यवर भिवंडी शहर जिल्हा प्रमुख मनोज गगे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा माजी सभापती प्रकाश भोईर, महिला उपजिल्हा संघटिका श्रीमती कविताताई भगत, तालुका संघटिका श्रीमती फसीताई पाटील, उपतालुका प्रमुख अनंता शेलार, शिवसेना युवा तालुका अधिकारी पंकज घरत, महिला युवती जिल्हा प्रमुख सौ अक्षरा लाड, तालुका सचिव राजेंद्र काबाडी, भावना ढमणे, उपतालुका प्रमुख परवीन खान, सोनल पाटील, आरती दीपक ठाकरे, सविता प्रकाश राखाडे, अविता दिनेश म्हात्रे, रोहिदास शेलार, प्रदीप भोईर, विजय भोईर, कांबे जिल्हा परिषद गट सचिव राजेंद्र पाटील, तसेच भिनार ग्रामपंचायत सरपंच भरत घाटाळ, माजी सरपंच बळीराम केशव, मधुकर पराडे, सुरेश जाधव, दिनेश कतवारे, रवींद्र डाके, अनंता माळी, सुभाष घाटाळ, योगेश गुळवी, एकनाथ घाटाळ व इतर पदाधिकारी उपस्थित महिलांना साड्या व अन्नधान्य वाटप कार्यक्रम पार पडले. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.